गुरव गुरव.
त्या बाजूला नंतर त्या बाजूला गेलो तर समोरच बिल्डिंग आहे, कपडा लावलेला आहे, सहावा माळा समोरच आहे. म्हणजे आता मी त्या रस्त्याने गेले, बरोबर आहे? त्या रस्त्याच्या समोर वरती सहावा माळा ग्रीन लावलाय, हा पडदा पूर्ण.
कोसळलेले आहे. आपण देखील तिचा आढावा घेण्यासाठी आणि पाहणी करण्यासाठी आलात, काय सांगाल?
सकाळी 4 वाजता मला इथल्या कार्यकर्त्यांचे फोन आले. मग आमचे कुंभार असतील, विचारे पाटील असतील, विठ्ठल चव्हाण असतील, या कार्यकर्त्यांनी पहाटे 4 वाजता उठवल्यानंतर आम्ही पोलीस, पालिका, फायर ब्रिगेड, पालिकेचे कमिशनर, त्याच्यानंतर अतिक्रमणचे उपायुक्त या सगळ्यांना फोन करून इथे काय काय व्यवस्था करता येईल पटापट ती करण्याचा आम्ही प्रयत्न केला. त्यानंतर सकाळी सगळे कार्यकर्ते इथे कामाला लागलेले. आता 2 अजून लोक अन्सारी कुटुंब हे अडकलेलं आहे. आता बराच वेळ झालेला आहे, अजून काही त्यांचं सुगावा लागत नाही आणि पालिका प्रशासन, फायर ब्रिगेड काम करत आहे. पण ज्या आज नव्या मुंबईमध्ये अशा पद्धतीने ज्या इमारतीमध्ये जी लोकं राहतात त्या लोकांवरती ताबडतोब पालिका आयुक्ताला मी विनंती केलेली आहे आणि सिडको MD बरोबर मी गेल्या 4 दिवसापूर्वीच बोललेली आहे की बऱ्याचशा इमारती जर्जर झालेल्या आहेत, मोडकळीला आलेल्या आहेत, तर पावसाळ्यात जीवितहानी होऊ शकते. सकाळी सुद्धा माझं MD बरोबर सिडकोच्या बोलणं झालेलं आहे आणि त्यानंतर आता पोलीस प्रशासन आणि पालिका योग्य ती कारवाई करणार आहे.
काही धोकादायक निर्माणीचा पुन्हा एकदा प्रश्न निर्माण होत आहे.
घोषित केल्यानंतर, नोटीस लावल्यानंतर सुद्धा लोक जात नाही, मग शेवटी पाणी आणि लाईट कापावी लागते. त्याच्यानंतर सुद्धा काही लोक तसेच राहतात. ही इमारत सुद्धा धोकादायक होती, नोटीस दिलेल्या होत्या. आता आपण पाहिलंच असेल की इथे किती मोठ्या प्रमाणात अनधिकृत सिडकोच्या प्लॉटवर बांधकाम चाललेलं आहे. सिडकोचं सुद्धा लक्ष नाही.
इथं कुठलंच काम एका रात्रीत होत नाही, सगळं संगनमताने काम होत आहे. त्यामुळे मी आज सगळ्या प्रशासनाला धारेवर धरून ताबडतोब नव्या मुंबईमध्ये जिथे जिथे अनधिकृत बांधकाम चालू आहे त्याची ताबडतोब चौकशी केली जावी.
ताई, हिंदीमध्ये.
का यहाँ से फोन आया कि बिल्डिंग खिस रही है और गिर रही है. हमारे लोगों को मैंने तुरंत बताया कि उधर जो भी लोग अंदर फंसे हुए हैं उनको निकालने का प्रयास करो. उसके बाद मैंने पुलिस कमिश्नर, पालिका के कमिश्नर, सिडको एमडी, पालिका के उपायुक्त राहुल देठे जी, इन सभी लोगों को अगवा किया कि फटाफट उनकी यंत्रणा भी तब तक आ चुकी थी, फायर ब्रिगेड भी काम कर रहे थे. अभी दो लोग अंसारी फैमिली के फंसे हुए हैं. मैंने सभी यंत्रणा से, प्रशासन से बात की है, जहां भी ऐसी काम हो रहे वहां तुरंत कार्रवाई होनी चाहिए ताकि गरीब लोगों की जो जान है वो जानी नहीं चाहिए. मैं हमेशा कहती हूँ कि जान जाने के बाद मीडिया आएगी, पुलिस आएगी, प्रशासन आएगी, उसके पहले क्यों कार्रवाई नहीं होती है? ये मेरा हमेशा का कहना है और आज भी मैंने पुलिस कमिश्नर और एमडी को बोला है तुरंत कार्रवाई होनी चाहिए.
मैम, इस एरिया में देखने मिल रहा है कि ऐसे काफी सारे कमजोर बिल्डिंगें है, इसके अलावा भी।
पालिका उसको हमेशा नोटिस देती रहती है, मगर लोग देखो अभी उनको पता था ये अंसारी फैमिली को, कल बहुत सारे लोग निकले मगर ये लोग नहीं निकले. बहुत सारे लोग हमारे कार्यकर्ता उन लोग को जगा रहे थे उठो उठो करके, कोई उठा निकला नहीं. अगर निकलते थे तो ये भी बच जाते थे.
आज बिल्डिंग एक कोसळली आहे सीबीडी बिल्डिंगचं नाव काय आहे, कधीची घटना आहे?
सकाळी 5 ते 6 दरम्यानच्या ही घटना आहे. यामध्ये इंदिरा निवास नावाची ही इमारत आहे. यामध्ये इमारत कोसळून जवळपास बरेच लोक त्याच्यामध्ये ट्रॅप झाल्याची शंका होती. त्यामध्ये NDRF, fire brigade आणि पोलीस विभागाने याच्यामध्ये रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलेलं आहे. NDRF त्या सगळ्या रेस्क्यू ऑपरेशनला लीड करते आहे आणि आतापर्यंत जवळपास 52 लोक याच्यामध्ये रेस्क्यू करण्यात आलेले आहे. एक व्यक्तीला, जखमी व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलेलं आहे. त्या हॉस्पिटलमधनं अपडेट आल्यानंतर या संदर्भातली अपडेट आपल्याला देण्यात येईल.
सध्या किती लोक ह्याच्यात ट्रॅप असल्याची शक्यता आपण?
सध्या 2 लोक असण्याची शक्यता आहे. एक व्यक्ती आपल्याला लोकेट झालेला आहे आणि आणखी एक व्यक्ती याच्यामध्ये आणखी असण्याची शक्यता आहे. रेस्क्यू ऑपरेशन नंतर माहीत पडेल.